Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. आज घडीला पावसाळा सुरू झाला की सर्वाधिक रोपे, बिया स्त्रिया लावतात. कारले, भोपळे, दोडके, कद्दूचे वेल तर हमखास स्त्रियाच लावतात. लसणाचे वाफे किंवा भातशेती स्त्रियाच करतात. नांगरणी, कोळपणी ही पिकं उगवल्यानंतरची कामे पुरुषांना. नांगराचा शोध पुरुषांनी लावला, म्हणूनच नांगराच्या शोधानंतर ही बाकी कामे पुरुषांकडे गेलीत. बाकी लावणी स्त्रियांचीच. म्हणूनच तर मशागत आलेली लावणी, तमाशात आलेली लावणी ही स्त्रिया शेतीच्या लावणीतूनच सांस्कृतिक अंगानं पुढे आलेली आहे. शेतीच्या लावणीची प्रमुख स्त्री आणि तमाशाच्या फडावरच्या लावणीची प्रमुख देखील स्त्रीच असते. शेती करतानाच गाणे म्हणणे, नाचणे यातून लावणीचा विकास झालेला आहे. तमाशातील कलगी, तुरा, फड हे शब्द शेतीक्षेत्रातून आलेले आहेत. म्हणून शेतीची आद्यकर्ती स्त्री निऋती होय. स्त्री निसर्गपूजक असल्यामुळे तिच्या अनेक सण उत्सवात निसर्गाशी एकरूपता असलेले इव्हेंट आहेत. वृक्षपूजा सिंधू संस्कृतीत असल्याचं निष्पन्न झालेच आहे. घटस्थापना हा स्त्रियांचा शेती क्षेत्राशी निगडीत असलेला सण आहे. प्रत्येक सणवार उत्सवात स्त्रिया एकमेकींची धान्यानं ओटी भरतात. त्या या कृतीतून शेतीशी नातेही सांगतात आणि नवनिर्मितीचे, नवसृजनाचं वाण त्या एकमेकींना वाटतात. भरल्या घरातून स्त्री जाताना रिकाम्या हातानं जाऊ नये म्हणून तिची ओटी भरली जाते आणि त्या ओटीमध्ये तांदूळ, नारळ, खारीक वाटी, बदाम, सुपारी असते. ह्या नवनिर्मितीच्या बिया आहेत. याची रोपे तिने लावावीत असा या मागचा आशय होता. पुढे पितृसत्ताक ब्राह्मणी राजवटींची सत्ता आल्यावर पूर्वीपासूनच चालत आलेले मातृसत्तेचे सणवार उत्सव यांना जाहीर बंद करता आले नाहीत. मग त्यांनी त्या सणवार उत्सवांचं ब्राह्मणीकरण करण्याचा प्रयत्न केला. खोट्या कथा जोडून त्या सणांचा गाभा बदलण्याचा प्रयत्न केला. सणांचं स्वरूपच बदलून टाकण्यात आलं. वटपौर्णिमेच्या बाबतीत असंच झालेलं आहे. वटपौर्णिमा या सणाच्या बाबतीत पुरुषसत्ताक छावणीने डोके वर काढल्यानंतर आणि पौरोहित्य ब्राह्मणी छावणीकडे गेल्यानंतर स्त्रीच्या निसर्गपूजनाची ही भौतिक कृती नवऱ्याच्या मृत्यूशी सत्यवान आणि सावित्रीच्या कथेच्या मिथक रूपाने बंदिस्त केली गेली. म्हणजे स्त्रियांच्या निसर्गपूजनाच्या विधायक लौकिक कृतीचं ब्राह्मणी छावणीने अलौकिकत्वाशी नातं जोडून विकृतीकरण केलं आहे. यामुळे स्त्री आणखीन गुलामगिरीच्या खाईत लोटली गेली. तिला गुलाम बनवण्यासाठी, आपल्या हाताखाली भोगवस्तू बनवण्यासाठी सत्यवान सावित्रीची कथा बनवलेली आहे. अगदीच 7 जन्मासाठी ती बंदिस्त ठेवण्याचा एवढा क्रूर सूड ब्राह्मणी छावणीनं घेतला.
सत्यवान सावित्रीची कथा इथं काही सांगत नाही. परंतु या कथेतून स्त्रियांना पितृसत्ताक पुरुष वर्चस्ववादी गुलामगिरीच्या खाईत लोटण्यासाठीच सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून वडाच्या झाडाचं पूजन करावे, या प्रकारचा मिथकीय रिवाज स्त्रियांच्या डोक्यात घालण्यात आलेला आहे. स्त्री ही मूलतः निसर्गपूजक आहे. नवऱ्यामुळे किंवा नवऱ्यासाठी नव्हे, तर स्त्री ही पूर्वापार चालत आलेल्या निसर्गपूजाच्या कृतीशी नाते सांगण्यासाठी वडाच्या झाडाचं पूजन करते. सर्वांना सावली देणारे आणि वर्षानुवर्षे टिकणारे वडाचे झाड तिने लावणे, दरवर्षी ते वाढत जाते, ते पाहून आनंदानं उत्साहानं ती ते पूजणे साहजिकच आहे. त्यात पुनर्जन्म घुसवून ब्राह्मणी छावणीनं साहजिकरित्या सहजरित्या या स्त्रियांच्या निसर्गपूजाच्या कृतीला बळकावलंय. वटपौर्णिमा हा सण पेरणीच्या काळात येतो. पावसाळा लागल्यानंतरच येतो. पावसाळ्याच्या तोंडावर सर्वत्र बिया टोचून ती धरती सजवण्यासाठी वृक्ष लागवड करत असेल तर नवऱ्याच्या गुलामगिरीला पावित्र्य भासवून तिला बंदिस्त करू पाहणाऱ्या ब्राह्मणी छावणीला उद्ध्वस्त केलं पाहिजे. नवऱ्याच्या आणि तिच्या वृक्षपूजनाचा काहीही संबंध नाही आणि पुन्हा तिला तू निसर्गाची, नवसृजनाची, नवनिर्मितीची आद्य कर्ती होतीस ही प्रेरणा दिली पाहिजे. हे आत्मभान दिले पाहिजे. म्हणून वटपौर्णिमा कुण्या सावित्रीचा सण नाही, तर तो समस्त स्त्रीजातीच्या वृक्षारोपणाचा सण आहे. सावित्री आणि सत्यवानाची कथा ही नंतर घुसवलेली आहे. नवऱ्याच्या नावाने वड पूजण्याच्या या कृतीला आपण विधायक नकार दिला पाहिजे. या दिवशी स्त्रियांनी भरपूर झाडे लावावे, रोपे लावावीत, वृक्ष लागवडीचा उत्सव साजरा करावा. पण हे मिथक वटवृक्षाशी का बांधले गेले आहे? दीर्घकाळ टिकणारे झाडे स्त्रिया त्या काळी लावत असाव्यात. वडाचं झाड हे कृषी मायेचा सण म्हणून त्या काळी सार्वजनिकरित्या उत्सव म्हणून लावलं जात असावं. वडाचं झाड लावण्याचा पण सण त्या ठिकाणी त्या काळी कोणाला कोण्या गणात साजरा होत असावा. त्यातून पुढे पितृसत्तेनं सर्वाधिक प्रिय असणाऱ्या वडाच्या झाडाचा संबंध सर्वाधिक प्रिय असणाऱ्या नवऱ्याशी बांधून दिला. सात जन्म एकाच व्यक्तीशी त्याला न विचारता मनानेच बांधील होण्याच्या कृतीला नकार द्यायला आणि विरोध करायला स्त्रियांनीच पुढाकार घेतला पाहिजे. हरिभक्तपरायण धर्मकीर्ती महाराज परभणीकर.